त्र्याहत्तर वर्षीय महिलेने वर्तमानपत्रात लग्नासाठीची जाहिरात पाहिली. तिने जाहिरात देणाऱ्या बासष्ट वर्षीय इसमाशी संपर्क केला आणि भेटीगाठी सुरू झाल्या. आणि हे प्रकरण डोंबिवलीमधल्या त्या त्र्याहत्तर वर्षांच्या आजीबाईंना तब्बल सत्तावन्न लाखांना पडलं. तर नवी मुंबईमध्ये डिजिटल अरेस्टच्या नावाखाली एका डॉक्टरला पावणे दोन कोटींना फसवण्यात आलं. पाहुयात या मायाजाळात डोळे उघडणारा हा रिपोर्ट.
लग्नाच्या आमिषाला फसली डोंबिवलीतली त्र्याहत्तर वर्षांची आजी. बासष्ट वर्षांच्या वृद्धानं लग्नाचं वचन देऊन सत्तावन्न लाखांना गंडवलं. तर नवी मुंबईत पावणे दोन कोटींचं डिजिटल अरेस्ट प्रकरण. डोंबिवली पश्चिमेत राहणाऱ्या एका त्र्याहत्तर वर्षीय वृद्धेला एका बासष्ट वर्षीय वृद्धानं लग्नाचं आमिष दिलं. तिच्या एकटेपणाचा गैरफायदा घेतला. प्रेमाच्या आणाभाका घेऊन तिचे थोडे थोडके नव्हे तर तब्बल सत्तावन्न लाख रुपये घेऊन पसार झाला. अनुज तिवारी असं या इसमाचं नाव असल्याचं कळतंय. धक्कादायक म्हणजे पोलिसात तक्रार देणाऱ्या या महिलेला ना या इसमाचं पूर्ण नाव ठाऊक होतं ना त्याचा पत्ता.
या इसमाने पेपरमध्ये जाहिरात देऊन लग्न लग्नाची जाहिरात दिली होती. या जाहिरातीला बघूनच या महिलेने या इसमाशी आपला संबंध वाढवलेले होते, त्यांच्या घरी येणं जाणं होतं. या संपूर्ण प्रकरणात या इसमाने या महिलेला सत्तावन्न लाखाचा गंडा घातलेला आहे.
वयाच्या या टप्प्यावर आपल्याला जोडीदार मिळतोय या आमिषाला ही वृद्ध महिला भुलली आणि तिचा घात झाला. थोडा थोडका नाही तर तब्बल सत्तावन्न लाखांचा. आता पोलीस या आरोपीचा शोध घेतात. तर तिकडे नवी मुंबईमध्ये सुद्धा डिजिटल अरेस्टचं एक हादरवणारं प्रकरण समोर आलंय. नवी मुंबईतल्या एका महिला डॉक्टरला बोगस कागदपत्रांच्या आधारे ईडी आणि सीबीआय अधिकारी असल्याचं भासवत डिजिटल अरेस्ट केल्याचं सांगत फसवण्यात आलं. या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांच्या हाती त्र्याहत्तर ऑनलाईन गुन्हे दाखल असलेली एक टोळीच लागली आहे.
सीबीआय आणि ईडी अधिकारी असल्याचे एका महिला डॉक्टरने भासवत एक कोटीपेक्षा जास्त रकमेची मागणी केली होती. या महिलेने सायबर सेलकडे देखील संपर्क केला होता. मात्र पोलिसांनी तांत्रिक तपास करत रमेश शेठ, अमित शहा आणि राजकुमार नारंग या तीन व्यक्तींना अटक करत त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई देखील करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात अकरा लाखांपेक्षा जास्तची रक्कम पोलिसांनी जप्त देखील केली आहे.
गेली काही महिने त्यामधलं टेक्निकल ॲनालिसिस करून आरोपी सुरुवातीला निष्पन्न केले.
आणि त्यापैकी तीन आरोपींना अटक करण्यामध्ये सेंट्रल युनिटला यश आलेलं आहे. या अटक आरोपींकडून आत्तापर्यंत अकरा लाखाच्या वर रक्कम जी हस्तगत बँके अकाउंटमध्ये जी मिळून आली ती हस्तगत झाली, ती व्हिक्टीमला परतही केलेली आहे.
ऑनलाईन सेवांनी आयुष्य एका बाजूला सुखकर केलं आणि दुसऱ्या बाजूला त्यासोबत येणारे हे धोके जीवाला घोर लावून गेलेत. कधी कुठून असा ट्रॅप आपल्यासाठी रचला जाईल आणि त्या मोक्याच्या क्षणी आपण चूक करून लाखो रुपये गमावून बसू याचा काही नेम राहिलेला नाही. त्यामुळे सावध राहणं हाच यातून वाचण्याचा एकमेव पर्याय.
यापासून तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर National Cyber Crime Reporting Portal Bharat सरकारने स्टार्ट केलेला आहे. Cyber crime dot G O V dot in he website आहे आणि वन नाईन थ्री झिरो या वेबसाईटवरती जाऊन किंवा फोन करून तुम्ही ही कंप्लेंट जी आहे ती रजिस्टर करू शकता. जेव्हा इथे रजिस्टर होते किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला कळवलं जातं, तेव्हा पोलीस त्यावरती प्रॉपर योग्य ती कारवाई करतात आणि हे इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते योग्य प्रकारे होऊ शकतं.
सायबर फसवणुकीच्या घटनांची वाढलेली संख्या, त्याची वाढलेली व्याप्ती आणि त्यातून फसवणुकीचे, विशेषतः वृद्धांना गंडा घालण्याचे वाढलेले प्रकार ही सगळीच चिंतेची कारणं आहेत. अशावेळी सावध राहणं, ऑनलाईन व्यवहार करताना काळजी घेणं आणि कुणावरही डोळे झाकून विश्वास न ठेवणं हेच बचावाचं उत्तम माध्यम आहे. डोंबिवलीहून योगेश गोडे आणि नवी मुंबईहून शिल्पा नरवडेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.